आमचं ठरलंय, आता तुम्ही ठरवा, शिंदेंच्या शिवसैनिकांचा महायुतीच्या नेत्यांना इशारा. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील मित्रपक्षांमध्ये जागा वाटपाची खलबतं सुरू आहे. जागा वाटपात कुठली जागा कुणाला सुटणार हे अद्याप स्पष्ट झालं नाही. तरी महायुतीतील मित्रपक्षात असलेल्या इच्छुकांकडून मतदारसंघावर दावे प्रतिदावे करण्यात येत आहेत. यातच भाजपचा विद्यमान आमदार असलेल्या जागेवर शिवसेना शिंदे गटानं दावा केलाय. खडकवासला मतदारसंघातून भाजपचे भीमराव तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. मात्र शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांनी येथून निवडणूक लढवण्याचा निश्चय केला. विधानसभेबाबत महायुतीच्या ज्या बैठका झाल्या त्यात ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत ती जागा त्या पक्षाला सोडण्यास वरिष्ठ नेत्यांची सहमती असल्याचं बोललं जात आहे. या सूत्रानुसार खडकवासला विधानसभा मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत, त्यामुळे ही जागा भाजपला सुटण्याची शक्यता आहे. पण शिवसेना शिंदे गटाचे पुणे जिल्हाप्रमुख रमेश कोंडे यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघातून लढण्याचं निश्चित केलं. याबद्दल महायुतीच्या नेत्यांनी निर्णय घ्यावा आणि शिंदे गटाला ही जागा सोडावी अशी मागणी वजा इशारा कोंडे यांनी दिला. यापूर्वी रमेश कोंडे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांना आगामी निवडणूक लढवण्याबाबत निर्णय घेण्याचं आवाहन केलं. त्यावर तुम्ही आगामी निवडणूक लढवावी असा स्वर स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी लावला. त्यानंतर आता रमेश कोंडे यांनी निवडणूक लढवण्याचा चंग बांधलाय. त्यामुळे खडकवासला विधानसभा मतदारसंघात महायुतीत बिघाडी होण्याची शक्यता आहे.